श्री सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटलतर्फे कॅन्सर दिनानिमित्त शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त तथा सोलापूर केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष विलास कारभारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटलचे सचिव बाळासाहेब भोगडे, विश्वस्त देशमुख, डॉक्टर अवधूत डांगे, विनीत बिराजदार, अमोल कोटलवार यांच्यासह हॉस्पिटलमधील नर्सेस, कर्मचारी उपस्थित होते. सदर शिबिर 8 फेब्रुवारीपर्यंत असून कॅन्सरविषयक सर्व तपासणी व उपचार महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत करण्यात येणार असल्याचे हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर डांगे यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर अवधूत डांगे, सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटल सोलापूर येथे कॅन्सर सर्जन म्हणून कार्यरत आहे. सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटल, होटगी रोड, सोलापूर या ठिकाणी जागतिक कर्करोग दिनानिमित्त आजपासून पुढील 7 दिवस कॅन्सरच्या रुग्णांसाठी व सर्वसामान्य रुग्णांसाठी मोफत कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये स्त्री व पुरुष या दोन्ही गटाच्या रुग्णांना रक्त तपासणी, एक्सरे, पॅपस्मियर, मॅमोग्राफी आणि गरजू रुग्णांना बायोप्सी आणि FNAC या कॅन्सरसाठी लागणाऱ्या तपासण्या या मोफत केल्या जातील. आणि यातून काही रुग्ण जर ज्यांना कॅन्सरची लागण आहे असं दिसल्यास त्यांना महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत मोफत उपचार करण्यात येतील. तरी सोलापूरच्या परिसरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा, कॅन्सर आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
किती दिवस चालणार आहे?
हे शिबिर आठवडाभर चालणार आहे, आजपासून पुढील 7 दिवस.
आजच्या या जागतिक कॅन्सर दिनानिमित्त आमच्या सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मोफत तपासणी शिबिराचं आठवडाभराचं आयोजन केलेलं आहे. त्याचं उद्घाटन नुकतंच आमचे देवस्थानचे ट्रस्टी माननीय श्री विलासजी कारभारी हे सोलापूर ड्रगिस्ट केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी विनंती करतो.
श्री सिद्धेश्वर सिद्धरामेश्वर च्या पुण्यनगरीत सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटल येथे आज कॅन्सर संदर्भात एक शिबिर आयोजित केलेलं आहे. हे आठवडाभर चालणार आहे. तरी सर्व गरजूंनी त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या संदर्भात मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष धर्मराजी कडादी आणि बाकी सर्व विश्वस्त यांना त्यांचे अभिनंदन करतो व सगळ्या डॉक्टर स्टाफ लोकांचे अभिनंदन करतो.